सभेला जी गर्दी होती त्याच्यावरून काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला 100% ना तुतारी येणार.
शरद पवार साहेबांच्या सभेचा इफेक्ट होईल?
होणार लय वेळा.
तुमचं गाव आणि तुम्ही कुठले?
आम्ही तेजेवाडीचे.
बर.
शरद पवार साहेब म्हटले की आता तुम्हाला सध्या तरी युती सरकार 1500 रुपये देते, बरोबर ना? महिलांना ते 3000 रुपये देणार, याच्यावर विश्वास आहे? देतील तुम्हाला 3000 रुपये?
हो, विश्वास.
रामकृष्ण हरी.
आज पवार साहेबांची सभा झाली, सभा ऐकून तुम्हाला काय वाटलं नेमकं?
चांगलं, छान वाटलं.
या सभेचं रूपांतर विजयात होईल?
झालाच, विजय झालेलाच आहे ऑलरेडी.
एवढी अभूतपूर्व गर्दी होती. बाबा काय सांगाल, काय आज पवार साहेबांची सभा झाली, काय वाटतंय?
एक नंबर, एक नंबर.
काय वाटतं मग तुम्ही जुन्या विचाराचे आज म्हणजे पवार साहेबांच्या वयासारखेच आहेत जवळजवळ, तर काय नेमकं पवार साहेबांचं काय भावलं तुम्हाला?
पवार साहेबांचा आम्ही पहिल्यापासूनच आम्हाला आशीर्वाद आहे. आम्ही त्यांच्या सानिध्यात आहे पहिल्यापासून, काँग्रेसपासून राष्ट्रवादीपासून आतापर्यंत तेच आहे.
पवार साहेबांचं सरकार आल्यावर शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतील असं वाटतं तुम्हाला?
सुटणार, सुटणार.
तालुक्यातून असंख्य जनता उपस्थित होती. यापूर्वी तालुक्याने शरददादांनाही 5 वर्षाची संधी दिली, त्यानंतर अतुल शेटलाही 5 वर्षाची संधी दिली. यानंतर सर्व तरुण वर्ग सत्यशीलदादांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा आहे आणि तरुणांच्या याच्यावर सत्यशीलदादा 100% निवडून येतील याची आम्हाला खात्री. तालुक्यातील सर्व जनतेने दादांना संपूर्ण पाठिंबा द्यावा अशी आमची तरुणांची इच्छा आहे. जुन्नर तालुक्यात नवनवीन उपक्रम येतील दादांच्या माध्यमातून आणि शेखबाबांनी तालुक्यातील 1000 तरुणांना तालुक्यातच नोकरी दिलेली, त्याचा सर्वांनी विचार करून सत्यशीलदादांना पाठिंबा द्यावा.
बिल द्यायला पाहिजे ना नवीन.
म्हणजे बिलांवर अजूनही रक्कम लागून येते असं म्हणायचं का तुम्हाला?
बिलच दिले नाही अजून. जे बिल
बिल आल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही झिरो बिल झाले की नाही.
हा, बिल झिरो द्यायला पाहिजेत ना. झिरो बिलच अजून दिलेली नाही.
म्हणजे हे आत्ताचं शासन धुळपेक.
झिरो होतील असं वाटतं का तुम्हाला?
आतापर्यंत जर दिले नाही, जर इलेक्शन लागले आता, यानंतर काय करणार ते? काय
पवार साहेब सत्तेत आल्यावर तुमची बिल झिरो होतील का?
काय सांगता येत नाही, कारण पवार साहेबांनी अजून आश्वासन दिलेलं नाही ना.
आता दिलं ना आश्वासन?
दिलं असेल
आता त्यांनी त्यांच्या भाषणात म्हटलं ना त्यांनी की शेतकऱ्याची कर्जमाफी करणार, बिल माफ करणार, परत 3000 रुपये महिलांना देणार.
हो, देतील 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 ना.
तुमचं काय ठरलं, कुणाला मतदान करणार?
तुतारीला.
तुतारीला मतदान.
बाबा काय सांगाल, काय म्हणताय, आज सभा ऐकली तुम्ही, काय वाटतंय?
चांगली सभा वाटते.
कोणाला मतदान?
तुतारी.
तुतारी. भाऊ काय सांगाल तुम्ही?
काय नाही, सत्यशील दादा आमदार तो होणारच आहे, त्याच्यात असं वेगळं काय अजून नवीन काय?
या गर्दीवरून काय वाटतं, काय आत्मविश्वास वाटतो?
गर्दीवरून विजयाची सभा होती असं वाटते. पवार साहेब स्वतः आले, पवार साहेब जिथे गेले वातावरण चेंज होते, ते 1001% सर्वांना माहिती आहे.
पण
आज बाबू पाटे आज इकडं प्रचारात सक्रिय झाले, किती फरक पडेल त्यांचा?
की महाविकास आघाडीचा जो कोरम होता तो आज खऱ्या अर्थाने परिपूर्ण झाला असं म्हणावं लागेल. कारण कसं आहे, जेव्हा शेठबाबांनी म्हणजे जेव्हा रानमाळ म्हणजे ओसाड रानामध्ये शेरकर, निवृत्ती शेठ शेरकर म्हणजे आपले शेठबाबा आहेत, त्यांनी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची स्थापना केली आणि लोकांच्या शेतामध्ये साखर पिकवली. आणि आजही पाहिलं तुम्ही 1000 ते 1500 कामगार तिथं रोजगार करतायत, म्हणजे तरुणांना तिथं रोजगार उपलब्ध करून दिला. तेच सगळी वज्रमूठ बांधून विरोधकांना सगळ्यांना एकत्र ठेवून सोपान शेठ अण्णा शेरकर यांनी कारखान्याची धुरा अतिशय चांगल्या पद्धतीने चालवली. तोच वसा आणि वारसा सत्यशील दादांनी एकत्र घेऊन देशामध्ये कारखान्याला एक नंबरला नेलं. आता तुम्ही मागची जर काय उदाहरणं पाहिलं असेल तर आजही सभासदांना आज मार्केटमध्ये दुकानामध्ये गेलं तर 40-42 रुपयाला साखर मिळते, सभासदांना आज ती 15 रुपयाला भेटते. कोविडवरती जेव्हा सक्का भाऊ भावाला घरात घेत नव्हता तेव्हा 200 बेडचं कोविड सेंटर ओझरसारख्या ठिकाणी सत्यशील दादांनी चालू केलं. सॅनिटायझर मिळत नव्हतं तेव्हा सॅनिटायझरची उपलब्धी करून दिली. जेव्हा जुन्नर तालुक्यामध्ये पाण्याची कमतरता होती तेव्हा स्वतः सत्यशील दादा हे धरणाच्या भिंतीवरती आले आणि त्यांनी दरवाजे बंद केले आणि जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना पाणी राहावं यासाठी प्रयत्न केला. म्हणजे तुम्ही इकडे आण्याचा भाग घ्या, तिकडे चारा दिला, अशी कितीतरी कामं आहेत जे विरोधक बोलतात ना सत्यशील दादा नव्हे, मला त्यांना हे उत्तर द्यायचं आहे खरं तर. त्याच्यामुळे सत्यशील दादा हा कामाचा माणूस आहे आणि सगळ्या जनतेने विश्वास ठेवला आहे. आणि पवार साहेब अशी चुकीची कुणालाच उमेदवारी देणार नाही हे सर्व महाराष्ट्राला माहिती आहे.
पवार साहेब म्हणजे महाराष्ट्राचे दैवत आहे आणि ज्या जुन्नर तालुक्यात 5 धरणं उभारून जी काही हरित क्रांती झाली त्याचे जनक यशवंतराव चव्हाण साहेबांच्या प्रेरणेतून जी हरित धरणं उभी राहिली आणि हरित क्रांतीचे जनक म्हटलं तर पवार साहेब म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि पवार साहेबांनी महाराष्ट्राला दिशा दिली. ज्या काही MIDC उभ्या राहिल्या पुणे आणि परिसरात, त्यामध्ये पुणे जिल्ह्यातील बेरोजगार तरुणांना नोकऱ्या मिळाल्या आणि खऱ्या अर्थानं पुणे जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राच्या सर्व ग्रामीण भागाचा प्रपंच उभा राहिला. आणि त्याचे जनक म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब. आणि ज्यांचं वय आज 84 वर्ष आहे, पण तरुणांनाही लाजवणारा उत्साह आज त्यांनी सभेमध्ये ज्या काही 12 सभा हेलिकॉप्टरद्वारे केल्या, जालना, जळगाव, नाशिक, म्हणजे ही काही प्रेरणा आहे ती पवार साहेबांपासून मिळाली पाहिजे, तरुणांना मिळत आहे. आणि खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर तरुणांना नुसतं निवडणूक प्रचार हा मुद्दा नाही, तर एक ऊर्जा घेऊन जाण्याचं शरद पवार साहेब एक माध्यम आहे. आणि
बहुत काम किए है, तो उसकी वजह से कुछ लोग उनके साथ हैं. तो जो मुस्लिम समाज सेकुलर शरद पवार साहब को मानने वाला समाज है और वो शरद पवार के साथ ही रहेगा, यानी सत्यशील दादा को वोट देंगे.
सत्यशील दादा 100% जीत के आएंगे ऐसा?
100% जीत के आएंगे, रिकॉर्ड ब्रेक वोट से आएंगे चुन के. रिकॉर्ड ब्रेक सभा हुई और इससे आपको नज़र आ रहा होगा कि कौन कैंडिडेट चुन के आने वाला है. सत्यशील दादा रिकॉर्ड ब्रेक वोट से चुन के आ रहे हैं.